नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज इकडे पार्थ आणि काव्याला मात्र त्या बाईने आपल्या घरामध्ये घेतलेलं असतं आणि त्या बाईने तर काव्याला चक्क भाकऱ्या थापायला शिकवलेल्या आहेत आणि पार्थ आणि काव्याचा रोमांस मात्र एकदम देशी स्टाईलमध्ये त्या घरामध्ये खुलत आहे. तर इकडे दुसरीकडे वसुंधराने आणि रम्याने मात्र नंदिनीला सगळ्यांच्या समोर खोटं पाडलेलं आहे. पण नंदिनीने सुद्धा पिहूला सगळ्यांच्या समोर उभा करून तिच्या तोंडामधून वसुंधराचं सत्य काढलेलं आहे. तरीसुद्धा वसुंधरा आणि रम्याने ते काही कबूल केलेलं नाही. तर त्यानंतर नंदिनीने आता वसुंधराला चॅलेंज केलेलं आहे की येत्या चोवीस तासामध्ये ती ठोस पुरावा आणून त्या सगळ्यांना एक्सपोज करेल. आणि त्यानंतर रम्याने तिला म्हणालेलं आहे की जर तू पुरावे आणू शकली नाहीस तर तू हे घर सोडायचं. आणि ते सुद्धा चॅलेंज नंदिनीने ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो नंदिनीने सगळ्यांच्या समोर वसुंधराचं सत्य उघड केल्यानंतर कोणाला विश्वासच बसत नाही आणि विक्रम तर रागारागात पुढे येतो आणि तो म्हणतो, अगं नंदिनी तू हे काय बोलतेस, वसुताईने किडनॅप केलं होतं तुला तुझ्या लग्नामधून. तर मानिनी सुद्धा म्हणते, अगं नंदिनी तुझा काही गैरसमज झालेला नाहीये ना, आणि इतक्या ठामपणाने कसं काय बोलतेस तू? तर नंदिनी म्हणते, कारण हेच घडलेलं आहे आई. खरं तर असं बोलताना मला सुद्धा त्रास होतोय, कारण माझाच अजून सुद्धा विश्वास बसत नाहीये की वसू आत्यांनी हे सगळं केलेलं आहे. असं तिने सांगितल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि सगळेजण डोळे मोठे करूनच बघू लागतात. तर आता वसुंधरा नाटक करू लागते आणि म्हणते, अगं काय वाटेल ते काय बोलतेस तू, मी का करेन तुला किडनॅप आणि कोणाला सांगून, असं ती विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, दीपकला सांगून. आणि ते ऐकल्यानंतर सुद्धा मित्रांनो सगळ्यांना धक्काच बसतो. तर मित्रांनो आता दुसरीकडे बघा, पार्थ आणि काव्या वॉशरूम शोधायसाठी फिरत असतात. तर तेव्हा एका घरामधून भांडण होत असल्याचा आवाज येऊ लागतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, कोणीतरी भांडत असल्याचा आवाज येत आहे का? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो नवरा बायको असतील, भांडणारच ना, अहो घरोघरी मातीच्या चुली, पण ते जाऊ दे, तुम्ही दार नॉक करा ना लवकर, असं ती म्हणून ते दोघे पुढे जातच असतात. इतक्यातच तो नवरा बाहेर येतो आणि बायको त्याच्या अंगावरती भांडी फेकत असते. तर तेव्हा तो नवरा त्या बायकोला म्हणत असतो, अगं तू थोड थोबाड उचकटायला वेळ देशील तेव्हाच मी उचकटणार ना, कुत्रीसारखी मागं लागलेली आहेस तू. तर तेव्हा ती बायको कुत्री म्हटल्यानंतर जामच भडकते आणि मला कुत्री म्हणला असं म्हणून ती अजून भांडी घेऊन फेकू लागते आणि तिथेच असलेली पाण्याने भरलेली बादली उचलते आणि जोराने फेकते. तर तेव्हा ते सर्व पाणी काव्याच्या आणि पार्थच्या अंगावरती उडतं, कारण तो नवरा त्या दोघांच्या मागे जाऊन लपतो. तरीसुद्धा ती बायको त्या दोघांना काही न बोलता त्या नवऱ्यालाच ओरडू लागते, मुर्द्या सांग कुठं गेला होतास तू, नाहीतर तुझं डोकंच फोडते का नाही बघ. आणि तेव्हा तो नवरा पार्थ आणि काव्याच्या भोवतीने फिरू लागतो. तर तेव्हा ती बायको सुद्धा त्याच्या मागे मागे धावू लागते आणि त्याला म्हणते, बोल का उशीर झाला तुला, बोल, असं म्हणून ती रागारागाने त्याच्यावरती ओरडतच असते. आणि मित्रांनो, हा तोच असतो ज्याच्या सायकलची चेन पडलेली असते आणि ती चेन पार्थने लावून दिलेली असते. तर तेव्हा ती बायको परत त्याच्यावरती ओरडू लागते, अरे मुर्द्या तू तर धोतर नेसतोस ना. तर तेव्हा तो नवरा म्हणतो, अगं सायकलची चेन तुटली होती, ती लावत असताना उशीर झाला ना. तर तेव्हा ती बायको त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही आणि म्हणते, अरे खोटं बोलतोस का, असं म्हणून ती बादली घेऊनच त्याच्या मागं लागलेली असते. आणि मला माहिती आहे तू कसा आहेस ते, खोटं बोलतोस ना, खोटं बोलतोस ना, खरंच सांग, नाही तर ना अशी मारीन ना तुला, असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता तो नवरा पार्थला म्हणतो, अहो वाचवा मला, नाहीतर ही बाई जीव घेईल माझा. तर तेव्हा ती बायको आता या दोघांच्या वरती सुद्धा ओरडू लागते, कोण आहे तुम्ही आणि कुठून आलेला आहे, नाव काय तुमचं? तर तेव्हा तो नवरा त्या बायकोला सांगू लागतो, अगं मी ओळखतो यांना, हे होते माझ्यासोबत. तर तेव्हा पार्थ सांगू लागतो, अहो हो मी होतो त्यांच्यासोबत, ते माझ्यासोबत होते, असं तो बोलत असताना ती बायको पार्थच्या सुद्धा अंगावरती जाऊ लागते आणि त्याला म्हणते, म्हणजे तू सुद्धा त्याच्यासोबत पत्ते कुटत होतास का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो नाही, मी त्यांच्यासोबत पत्ते कुटत वगैरे नव्हतो. तर ती बायको त्याला म्हणते, म्हणजे तू वसुलीला आलेला आहेस का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो ते राहू देत, तुम्ही यांना विचारा, म्हणजे तो काव्याला विचारा असं बोलत असतो, यांना विचारा तुम्ही, माझा यांच्यासोबत काही सुद्धा संबंध नाही आहे. तर आता ती बायको पार्थला म्हणते, हे कोण आहेत? आणि काव्याला विचारते, कोण आहेस तू? तर तेव्हा काव्या म्हणते, मी मी काव्या आहे, काव्या. तर तेव्हा ती बायको विचारते, काव्या कोण? तर तेव्हा तो नवरा त्या बायकोला सांगतो, अगं ती यांची कारभारीण आहे. तर तेव्हा ती बायको त्याच्यावरती अजून भडकते आणि त्याला विचारते, तुला कसं माहिती रे? तर तेव्हा तो नवरा सांगू लागतो, अगं तेच तर सांगत आहे ना, माझ्या सायकलची जेव्हा चेन निघाली होती तर तेव्हा या दोघांनीच मला ती चेन लावून दिली आणि तेव्हाच माझी यांच्यासोबत ओळख झाली आणि तेव्हाच यांनी सांगितलं की हे दोघे कोण आहेत ते. तर तेव्हा ती बायको पार्थ आणि काव्याला विचारते, तुम्ही नवरा बायको आहे, खरंच नवरा बायको आहे का आणि खरं आहे का तुम्ही, असं ते विचारत असते. तर तेव्हा आता पार्थ गडबडू लागतो आणि म्हणतो, हे बघा मी तुम्हाला सांगतो, मी एक आर्किटेक्ट आहे, असं तो बोलत असताना ती विचारते की कोण आहेस तू? तर तेव्हा पार्थ सांगू लागतो, आर्किटेक्ट म्हणजे ना, असं तो म्हणत असताना मित्रांनो काव्यामध्येच म्हणते, गवंडी, गवंडी आहे तो. तर तेव्हा पार्थच्या डोक्यावरचं छप्पर उडतं. तर काव्या परत पार्थला शांत करते आणि म्हणते, अहो घरं बांधून देतात ते. तर तेव्हा ती बायको म्हणू लागते, अरे हा गवंडी आहे आणि असले कपडे घालून शायनिंग मारतोस का इथे? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो शायनिंग मारायची सवयच आहे यांना, नको तिकडे. आणि पार्थला म्हणते, अहो तुम्ही गप्प बसा ना जरा, गप्प बसा. तर तेव्हा आता पार्थ हळूच काव्याला म्हणतो, तुम्हाला वॉशरूमला जायचंय ना? तर तेव्हा काव्या म्हणते, हो विचारा विचारा तुम्ही. तर तेव्हा ती बाई विचारू लागते, काय काय म्हणा लागला तुम्ही काय? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो मी सांगतो तुम्हाला, थांबा जरा, असं म्हणून तो सांगू लागतो, मी मुंबईला निघालो होतो वाटेत दरड कोसळली आणि असं तो म्हणत असताना काव्या म्हणते गाडी बंद पडली. तर तेव्हा पार्थ म्हणतो नाही नाही गाडी नाही बंद पडली, आम्ही पार्किंगला लावलेली आहे आणि यांना ना वॉशरूमला जायचं आहे. तर तेव्हा ती बाई विचारते अरे कुठं जायचं आहे तुला? तर तेव्हा पार्थ म्हणतो वॉशरूम वॉशरूम. तर तेव्हा आता ती बाई परत विचारते अरे काय रे कुठं जायचं आहे तुला? तर तेव्हा आता काव्या म्हणते टॉयलेटला जायचं आहे. तर तेव्हा ती बाई म्हणते काय टॉयलेट काय टॉयलेट, तिला तर काही कळतच नसतं. तर तेव्हा आता तो नवरा त्या बाईला सांगतो अगं त्यांना परसाकडे जायचं आहे. तर तेव्हा ती बाई डोक्यालाच हात लावते आणि म्हणते अरे देवा मग जा ना आत जा, जा आतमध्ये जा, उजव्या हाताला जा असं तिने सांगितल्यानंतर काव्या मात्र तिथून पळतच सुटते. तर त्यानंतर ती बाई पार्थच्या अंगावरती जाऊ लागते, म्हणते दरड कोसळली आहे ना मग कुठं चाललायस तू? तर तेव्हा पार्थ म्हणतो आता दरड कोसळली आहे ना मग आम्ही कुठेतरी हॉटेल बघू, चार पाच तास थांबू मग तिथून निघून जाऊ. तर तेव्हा ती बाई म्हणते अरे हॉटेल बघू, हॉटेल इथं हॉटेल आहेत का, हॉटेलमध्ये राहू म्हणे. तर तेव्हा पार्थ म्हणतो मग ठीक आहे मग आम्ही गाडीत बसू आणि मग नंतर नंतर निघून जाऊ. तर तेव्हा ती बाई त्याला म्हणते अरे गाडीत बसू, अरे काय येडायस काय, त्या लेकराला घेऊन आलायस आणि त्या लेकाला घेऊन तू गाडीत बसणार आणि ते काही सुद्धा नाही, मी सांगते तुम्ही दोघांनी सुद्धा इथंच राहायचं, कळलं का? तर पार्थ आता म्हणतो अहो त्याची काही गरज नाही आहे. तर तेव्हा ती बाई पार्थची नक्कल करू लागते, म्हणते काही गरज नाही आहे ना, मी सांगते म्हणून राहायचं. इतक्यातच काव्या परत येते आणि त्या बाईला म्हणते अहो नाही नाही ताई ऐका ना, आम्हाला घरी जायला लागेल, घरचे वाट बघत असतील ना. तर तेव्हा ती बाई म्हणते अगं दरड पड पडली आहे ना तिथे, मग कसं जाणार घरी, जा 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 असं ते बोलत असताना तो नवरामध्येच बोलतो आणि पार्थला म्हणतो अहो तुम्ही माझ्या सायकलची चेन लावायला मदत केली आहेत ना, म्हणून तर मी इथपर्यंत पोहोचलो, नाहीतर हिने माझा जीवच घेतला असता. अहो आता अडीनडीला मी तुमच्या मदतीला येणार नाही का? ते काही सुद्धा ऐकणार नाही मी तुमचं, आता तुम्ही इथंच थांबायचं असं त्यानं सांगितल्यानंतर ती बाईसुद्धा म्हणते कळलं ना, तुम्ही यांना मदत केली ना तशीच आता आम्ही तुम्हाला मदत करणार. ते म्हणतात ना ते अतिथी देवो भव, कळलं का? तर तेव्हा काव्या त्याला तिला म्हणू लागते नाही बरोबर आहे तुमचं. तर पार्थ म्हणतो अहो काय बरोबर आहे, आपण कसं इथे, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते अहो जरासं ऐका, आता आपल्यासाठी हीच चांगली सोय असेल आणि दुसरा कुठला ऑप्शन सुद्धा नाही आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, मी ना घरच्यांना फोन करून कळवतो असं म्हणून तो मोबाईल हातामध्ये घेतो आणि त्या फोनकडे बघून म्हणतो अरे बापरे बहुतेक पाणी जाऊन ना हँग झालेला आहे फोन असं तो म्हणत असतो. इतक्यातच ती बाई पार्थच्या हातामधून मोबाईल खेचून घेते आणि म्हणते पाणी गेलंय का मोबाईलमध्ये, मग आणा इकडे, मी ना तांदळामध्ये ठेवते मग नीट होईल. आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणते तू तुझी कापडं दे यांना, आणि त्या काव्याला म्हणतात चल मी तुला माझी कापड देते असं म्हणून तिला आतमध्ये घेऊन जातात. तर तेव्हा तो दादा पार्थला म्हणू लागतो बरं झालं तुम्ही वेळेवरती आलात, नाही तर माझ्या कारभारणीने माझा जीवच घेतला असता पार. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे मर्दासारखं मर्द आहे तुम्ही आणि बायकोला घाबरतावे.
तर तेव्हा तो दादा पार्थला म्हणतो, काय तू नाही घाबरत? तर पार्थ म्हणतो, नाही हे अजिबात नाही घाबरत. तर इतक्यातच काव्या आतमधून देशमुख असा आवाज देते. तर पार्थ एकदमच घाबरतो. तर तो दादा म्हणतो, बघितलं का घरोघरी मातीच्या चुली. तर पार्थ आता त्याला म्हणतो, कपडे देताय ना? तर तो दादा म्हणतो, चला चला आतमध्ये चला, असं म्हणून ते दोघे सुद्धा आता आतमध्ये जातात. तर मित्रांनो आता बघा इकडे परत वसुंधरा अजून नाटक करतच असते आणि ती आता नंदिनीला खोटं पाडायचा प्रयत्न करू लागते. तिला विचारते, अगं कोण दीपक? अगं अच्छा अच्छा तो तुझा प्रेमी का? असं तिने म्हटल्यानंतर नंदिनीला तर मोठा धक्काच बसतो आणि सगळेजण आता परत डोळे मोठे करून बघू लागतात. तर आता जीवाला मात्र त्याचा त्रास होतो आणि जीवा वसुंधराला म्हणतो, अगं वसु आत्या, अगं काय बोलतेस तू हे? दीपक तिच्या मागं होता, नंदिनी नाही. तर वसुंधरा जीवाला म्हणते, अरे हो रे बाबा तेच ते, पण अरे तुझी बायको बघ ना काय वाटेल ते आरोप करते माझ्यावरती, आणि ऐकतोयस ना तू काय बोलते ती, ते बिनबुडाचे आरोप करत आहे ती. तर तेव्हा नंदिनी इकडे नाही नाही असंच म्हणत असते. तर आता वसुंधरा परत नंदिनी समोर जाते आणि तिला विचारते, काय ग भानावर आहेस ना तू? तर नंदिनी आता वसुंधराला म्हणते, दुसऱ्यांना भानावर आहे का विचारण्यापेक्षा ना हे कृत्य करताना आपण भानावर होतो का हा प्रश्न जरा स्वतःला विचारा. तर वसुंधरा तिला म्हणते, मी तुला परत सांगत आहे नंदिनी, माझ्यावर चिखलफेक करू नकोस, असं म्हणून ती आता नंदिनीलाच खोटं पाडत असते. तर तेव्हा नंदिनीला मात्र काही कळेनासच होतं आणि ती सगळ्यांच्याकडे बघत असते. तर परत ती वसुंधराला म्हणते, आता का पलटत आहे तुम्ही? मगाशी तुमच्या रूममध्ये तुम्हीच मला म्हणालात ना की जा सगळ्यांना सांग म्हणून, बघू तुझ्यावरती कोण विश्वास ठेवते, असंच म्हणालात ना तुम्ही? तर तेव्हा वसुंधरा चक्क पलटीच मारते आणि नंदिनीला म्हणते, अगो बाई काय बोलतेस तू हे, आणि मी असं कधी म्हटलं तुला नंदिनी? आणि तिच्या कपाळाला हात लावून म्हणते, अगं तुला बरं वाटत नाहीये का? तर ते ऐकल्यानंतर नंदिनी म्हणते, अच्छा असं आहे का, म्हणजे आता तुम्हाला हे दाखवायचं आहे की आपल्यात काहीच बोलणं झालं नाही. आणि त्यानंतर ती म्हणते, बाबा आई आओ या खोटं बोलत आहेत, मगाशी मी यांच्या खोलीमध्ये गेले आणि मी आम्ही या विषयावरती बोललो सुद्धा आणि आणि त्यांच्या फोनमध्ये ना दीपकचा नंबर सुद्धा आहे, असं तिने सांगितल्यानंतर मानिनी म्हणते, अगं काय, त्या दीपकचा नंबर ताईंच्या फोनमध्ये आहे? तर नंदिनी म्हणते, अहो हो आई, मी खरंच सांगत आहे, आणि मी ना मगाशी यांच्या रूममध्ये गेले होते यांच्याशी बोलायला, तेव्हा मी त्यांच्याकडून फोन मागून घेतला आणि दीपक म्हणून सर्च केलं तर दीपकचा नंबर होता यांच्या फोनमध्ये. तर आता विक्रम मात्र रागाला येतो आणि वसुंधराला विचारतो, वसुताई काय बोलते नंदिनी? तर तेव्हा वसुंधरा अजून नाटक पुढे चालूच ठेवते आणि ती विक्रमकडे जाऊन त्याला म्हणते, अच्छा म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही पण हिच्यावरती आहे. तर आता विक्रम वसुंधराला म्हणतो, अगं तसं नाहीये ताई, पण नंदिनी ना अशी कोणावरती सुद्धा खोटे आरोप करणाऱ्यामधली नाहीये. तर वसुंधरा म्हणते, अरे मग मी असली वाईट कृत्य करणारी बाई आहे असं म्हणायचं आहे का तुला, सांग ना. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं ताई मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, असं तो बोलत असताना वसुंधरा त्याला म्हणते, एक मिनिट, एक शब्द बोलू नकोस तू विक्रम, आणि आपला फोन त्याच्या हातामध्ये देऊन म्हणते, घे हा माझा फोन घे आणि बघ याच्यामध्ये दीपकचा नंबर सापडतोय का ते, आणि जर का त्याचा नंबर याच्यामध्ये असेल ना तर तू जे म्हणशील ते करायला तयार आहे मी विक्रम, असं तिने सांगितल्यानंतर विक्रम मात्र तिच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर सर्च करू लागतो आणि त्याने सर्च केल्यानंतर तर तिच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर नसतोच. तर आता वसुंधरा त्याला विचारते आहे का नंबर, तर आता विक्रम सांगतो नाही आहे, याच्यामध्ये दीपकचा नंबर नाही, असं त्यानं सांगितल्यानंतर आता सगळ्यांना परत आश्चर्याचा धक्का बसतो. आणि त्यानंतर तो आता नंदिनी समोर जातो आणि तिला ओरडून विचारू लागतो, तू जे म्हणतेस ना तसा कुठलाही नंबर नाही आहे ताईच्या मोबाईलमध्ये. आणि आता नंदिनी मात्र रागारागातच वसुंधराकडे बघत असते आणि तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा तिच्या खोलीमध्ये नंदिनीला म्हणालेली असते की सांग सांग, कोणीही विश्वास ठेवणार नाही तुझ्यावर, कारण तू आत्ता या घरामध्ये आलेली आहेस. आणि तो क्षण आठवल्यानंतर आता नंदिनी थोडीशी शांत होते आणि विक्रमला म्हणू लागते, बाबा असं कसं काय होईल, बाबा मी माझ्या डोळ्यांनी या फोनमध्ये दीपकचा नंबर बघितलेला आहे आणि असं होऊ शकतं की त्यांनी तो डिलीट केला असेल, असं तिने म्हटल्यानंतर आता त्या सगळ्यांच्यामध्ये जीवा परत येतो आणि तो आता नंदिनीला विचारतो, नंदिनी तू शुअर आहेस का? तर तेव्हा नंदिनी आता चक्क मित्रांनो जीवाची शपथ घेते, त्याला म्हणते हो जीवा, मी तुमची शपथ घेऊन सांगते, मी खोटं बोलत नाहीये, असं तिने म्हटल्यानंतर मात्र आता जीवा वसुंधराच्या समोर रागारागात जातो आणि तिला विचारतो, वसुआत्या हे बघ खरं खरं सांग, कारण मला खात्री आहे नंदिनी माझी खोटी शपथ घेणार नाही. तर तेव्हा वसुंधरा जीवाला सुद्धा ओरडू लागते, म्हणते अरे तू काय भगवद्गीता आहेस का, तिने तुझी शपथ घेतली म्हणजे आम्ही लगेच तुझ्यावरती विश्वास ठेवू, आणि हे बघ आरोप करायचे असतात ना तेव्हा ठोस पुरावे लागतात. आणि त्यानंतर ती आता नंदिनी समोर जाऊन तिला विचारते, काय गं आहेत का तुझ्याकडे पुरावे, आहेत का पुरावे? तर तेव्हा आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पिहूने नंदिनीला सांगितलेलं असतं की मी वसुमावशीच्या खोलीच्या बाहेर ऐकलेलं होतं, वसुमावशी बोलत होती की तिने दीपकला सांगून तुला लग्नामधून किडनॅप केलेलं होतं. तर तो क्षण आठवल्यानंतर आता नंदिनी वसुंधराला म्हणते, तुम्हाला पुरावा हवाय ना, देते ना पुरावा तुम्हाला, माझा एक पुरावा तुम्ही नाहीसा केलात, आता असा खणखणीत पुरावा देते की तुमच्या खोटेपणावर आणि माझ्या खरेपणावर सगळ्यांना विश्वास ठेवावाच लागेल, असं तिने म्हटल्यानंतर सगळे मात्र आश्चर्याने तिच्याकडे परत बघू लागतात आणि नंदिनी आता तिथून आतमध्ये निघून जाते आणि तेव्हा सर्वजण तिच्याकडेच बघत असतात. तर वसुंधराला मात्र आता काही कळेनसंच होतं, पण नंदिनी मात्र आता पिहूकडे गेलेली असते. तर मित्रांनो आता बघा इकडे काव्याने मात्र आपले कपडे चेंज केलेले असतात आणि त्या बाईने दिलेली तिने साडी नेसलेली असते आणि त्या साडीमध्ये मित्रांनो काव्या खूपच सुंदर दिसत असते. तर तेव्हा ती बाई तिथं येते आणि काव्याकडे बघून तिला म्हणते, अगं बाई कसली भारी दिसतेस ग तू, असं म्हणून तिला गोल गोल फिरवू लागते आणि ती तिची नजरच काढते आणि तेव्हा काव्यासुद्धा तिच्याकडे बघून हसत असते. तर आता ती बाई काव्याकडे थोडी रागानेच बघते आणि तिला म्हणते, काय ग तुझं लग्न झालंय ना, तो तुझा नवराच आहे ना, असं तिने विचारल्यानंतर काव्याला मात्र आश्चर्यच वाटतं आणि ती म्हणते, अहो हो, पण तुम्ही असं का विचारताय? तर तेव्हा ती बाई म्हणते, अगं असं का म्हणजे तुझ्या कपाळावरती कुंकू कुठं आहे? अगं लगीन झालंय म्हणजे नवऱ्याच्या नावाचं कुकू लावावं लागते, नाहीतर मग लोकं विचारतात ना लगीन झालंय का म्हणून. तर तेव्हा काव्या म्हणते, पण मग त्याच्यासाठी टिकली आहेच ना कपाळावरती. तर तेव्हा ती बाई हसूच लागते आणि म्हणते, अगं टिकली तर टिकली, नाही तर हुकली, असं म्हणून ती टाळी मारत मोठमोठ्याने हसू लागते. आणि काव्याला म्हणते, काय काय कळते का काही? तर तेव्हा काव्या थोडीशीच हसलेली असते आणि ती बाई आता म्हणते, अगं काय गं तू किती खोटं खोटं हसतेस, माझ्यासारखं हस की, असं दात दाखवून मोठमोठ्याने, असं म्हणून ती परत हसू लागते. तर तेव्हा काव्या आता थोडीशी मोठी स्माईल करते. तर तेव्हा ती बाई म्हणते, हां असं हसायचं गं, आणि हसताना किती गोड दिसतेस, आणि थांब जरा, आता तू आणखीन गोड दिसावंस म्हणून मी तुझ्यासाठी साठी ना एक गंमत आणते, थांब जरा, असं म्हणून ती जरा बाजूला जाते आणि तिथून देवाऱ्यामधून हळद कुंकू घेऊन येते आणि काव्याच्या कपाळावरती आडवं कुंकू काढते आणि म्हणते, बघ तुझ्या कपाळावरती आडवं कुंकू किती छान दिसतंय, बघ आता चेहरा कसा खुललाय तुझा, असं म्हणून ती खूपच आनंदित झालेली असते. आणि तेव्हा काव्यासुद्धा अजून गोड दिसू लागते. तर ती बाई पुढं म्हणते, आता तुला कोणीसुद्धा म्हणणार नाही की तुझं लग्न झालं आहे का नाही, आणि आता कारण ना तुझ्या कपाळावरती ठसठशीत कुंकू दिसत आहे नवऱ्याच्या नावाचं, कळलं का, आणि चल भाकऱ्या थापते, असं म्हणून ना ती चाललेली असते. तर तेव्हा काव्या एकदमच भाकऱ्या असं म्हणते आणि डोळे मोठे करते. तर तेव्हा ती बाई काव्याला विचारते, अगं तुला भाकऱ्या येत नाहीत, अगं तुला सासू आहे ना का गेली वरती, असं तिने म्हटल्यानंतर काव्या म्हणते, अहो असं का बोलताय, आहे ना सासू. तर तेव्हा ती बाई म्हणते, अगं आहे ना, मग तुला काही बोलत नाही का ती, कुटत नाही का तुला भाकऱ्या येत नाहीत म्हणून. तर तेव्हा काव्या म्हणते, अहो नाही. तर तेव्हा ती बाई म्हणते, नाही मग ठीक आहे, काही हरकत नाही, मी शिकवते ना तुला भाकऱ्या थापायला, मी आहे की, थांब आले, असं म्हणून ती आतमध्ये जाते. तर तेव्हा काव्याच्या चेहऱ्यावरती मात्र आता प्रश्नचिन्ह पडलेलं असतं. तर मित्रांनो आता इकडे घरामध्ये नंदिनी पिहूला तिच्या ड्रॉइंग सोबत घेऊन खाली येते आणि सर्वांच्या समोर उभी करते आणि पिहूला म्हणते, पिहू बाळा I am sorry, आणि या सगळ्यामध्ये ना मला तुला ओढावं लागते त्याबद्दल, पण तू सांगितल्याशिवाय इथे कोणालाच पटणार नाही की खरं काय आहे ते, असं ती तिला म्हणत असते. पण पिहू मात्र खूप घाबरत असते. तर नंदिनी आता पिहूला विचारते, तू वसू आत्यांच्या खोलीबाहेर काय काय ऐकलंस ना ते इथे सगळ्यांना सांग आणि सगळं काही खरं खरं सांग, असं तिने विचारल्यानंतर आता पिहू मात्र घाबरत असते. तर तेव्हा मंजू पिहूला धीर देते आणि तिला म्हणते, पिहू बाळा घाबरू नकोस, खरं सांग काय आहे ते, काय झालेलं होतं, असं तिने विचारल्यानंतर आता पिहूला तो क्षण आठवतो ज्यावेळेस ती वसुंधराच्या खोलीबाहेर असते आणि तिने ऐकलेलं असतं की याच वसुंधराने त्या दीपकला पाठवून नंदिनीला तिच्याच लग्नातून किडनॅप केलेलं होतं. आणि तो क्षण आठवत असताना वसुंधरा मात्र पिहूकडे रागानेच बघत असते. तर तेव्हा आता मिथुन पिहूला म्हणतो, अगं बाळा पिहू तू घाबरू नकोस, मी इथे आहे ना, तुझा बाबा आहे ना, बोल बोल काय ऐकलंस तू. तर तेव्हा आता पिहू थोडी गडबडत गडबडत सांगू लागते, म्हणते मी ऐकलं की वसू मावशी रम्याताईला सांगत होती की त्यांनी त्यांनी असं ती बोलत असे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं काय त्यांनी काय. तर तेव्हा आता पिहू अखेर सांगते, म्हणते की मी ऐकलं की वसू मावशीने त्या दीपकला सांगून नंदिनी वहिनीला लग्नामधून किडनॅप केलं असं तिने सांगितल्यानंतर आता वसुंधराच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळेजण धक्क्याने डोळेच मोठे करतात. तर तेव्हा वसुंधरा मात्र आता पिहूकडे थोडी रागाने बघत असते आणि पिहू मात्र घाबरलेली असते. तर मित्रांनो आता बघा इकडे ती बाई काव्याला भाकरी थापायला शिकवत असते आणि सुरुवातीला पीठ मळायला शिकवत असते. तर तेव्हा काव्या मात्र ती परत उचलून मांडीवरतीच धरते. तर तेव्हा ती बाई काव्याला म्हणते, अगं हे असं कोणी करतं का, ते खाली ठेव आणि हे बघ चांगलं मळ, हां व्यवस्थित मळ, आणि नवऱ्यावर जो काही राग आहे ना तो त्या पिठावर काढायचा, चांगलं चांगलं मळायचं असं तिने म्हटल्यानंतर आता काव्या खरोखरच पार्थवरचा राग त्या पिठावरती काढू लागते आणि जोरजोराने ते पीठ मळू लागते. तर तेव्हा ती बाई म्हणते, बघ आता सगळा राग काढ त्याच्यावरती आणि बघ जेवढं चांगलं मळशील ना तेवढी ती भाकरी ना अशी टराटरा फुगल आणि मग नवरा एकदम खुश होऊन जाईल असं तिने म्हटल्यानंतर काव्यसुद्धा हो असं म्हणत ते पीठ चांगलंच दाबून दाबून मळू लागते. आणि त्यानंतर ती बाई काव्याला म्हणते, आता त्या फुकणीने चूल चुलीवरती फुंकर मार. तर तेव्हा काव्या अगदी ती बाई जशी काही सगळं काही सांगत असते तसंच सर्व काही भाकरी करत असते. इतक्यातच मित्रांनो तो दादा पार्थला घेऊन येतो आणि त्याने पार्थला आपले कपडे दिलेले असतात. तर पार्थसुद्धा त्या कपड्यांमध्ये खूप छान दिसत असतो आणि तेव्हा तो दादा काव्याला दाखवतो. तर तेव्हा पार्थ मात्र काव्याकडे एकसारखा बघतच राहतो आणि तिला बघून त्याचे डोळे तर भारावूनच गेलेले असतात. तर मा-, मित्रांनो आता काव्यासुद्धा थोडीशी मागे वळून बघते आणि पार्थला खालून वरपर्यंत बघते आणि तेव्हा तिला सुद्धा पार्थ त्या कपड्यांमध्ये खूप छान दिसलेला असतो. आणि त्यानंतर आता काव्या परत भाकऱ्या थापू लागते. तर तेव्हा पार्थ मात्र तिच्याकडे बघून हसत असतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. तर काव्याला मात्र मधून मधून चटके बसत असतात आणि ते चटके बसत असताना पार्थला सुद्धा त्याचा थोडासा त्रास होत असतो. तर मित्रांनो आता बघा परत इकडे घरामध्ये नंदिनी म्हणते, बाबा, आई आणि पिहूला फिट्स येण्यामागचं कारण सुद्धा वसू आत्याच आहेत. पिहू वसू आत्यांना बघून सतत घाबरत होती कारण तिने वसू आत्या आणि रम्याचं बोलणं ऐकलेलं होतं. तर तेव्हा आता विक्रम वसुंधराला विचारतो, अगं ताई आता या सगळ्या बोलण्यावरती तुझं काय म्हणणं आहे? तर तरीसुद्धा वसुंधरा अजून काही कबूलच होत नाही आणि ती विक्रमला म्हणते, अरे विक्रम हे सगळं खोटं आहे रे, ही एकदम धादांत खोटं बोलतेय, तुमच्या सगळ्यांच्या समोर ना तिचा मला बदनाम करण्याचा हेतू आहे, दुसरं काही सुद्धा नाही असं म्हणून ती थोडंसं आता रडायचं नाटक करू लागते. तर तेव्हा मानिनी वसुंधराला म्हणते, अहो ताई काय बोलताय तुम्ही, आत्ता पिहूने तिच्या स्वतःने तिच्या तोंडाने सांगितलं ना हो. तर तेव्हा वसुंधरा मानिनी समोर जाते आणि तिला म्हणते, अगं मानिनी मला हेच तर कळत नाहीये की पिहू असं का बोलते ते. आणि त्यानंतर ती आता पिहूजवळ जाते आणि तिचा हात धरून तिच्या डोळ्यात थोड्यासा रागाने बघून तिला विचारते, अगं बाळा पिहू काय ऐकलंस तू, मी असं काही बोलले का बाळा? असं ती म्हणत असताना पिहू मात्र आता तिला बघून खूपच घाबरू लागते. आणि तेव्हा वसुंधरा मात्र पिहूकडे एक वेगळीच नजर टाकते आणि तिला एकदम दाब दिल्याच्या स्वरात म्हणते, तू चुकीचं ऐकलंयस ना, हो ना बाळा? असं ती विचारत असताना सगळ्यांना मात्र शंका येऊ लागते. आणि तेव्हा आता रम्या त्या शंकेला दूर करायसाठी सगळ्यांच्या मध्ये पडते आणि वसुंधराला म्हणते, अगं आई, पिहू वाटेल ते बोलेल, पण यांनी विश्वास ठेवावा का तिच्यावरती? आणि सगळ्यांना म्हणते, कशाच्या बेसवर आपण सगळेजण त्या तिच्यावरती विश्वास ठेवणार आहोत? मागच्या वेळी ना माझ्या पत्रात नको ते लिहून सगळ्यांच्या समोर मला तिने खोटं पाडलेलं होतं आणि आत्तासुद्धा तेच करत आहे ती माझ्या आईबरोबर. तर नंदिनी रम्याला म्हणते, अगं वाटेल ते बोलू नकोस रम्या, मागे एकदा पिहूला सूप पाजायचं म्हणून तिला तिच्या खोलीमध्ये घेऊन गेली होतीस तू आणि खोदून खोदून काहीतरी विचारत होतीस. तू काय विचारत होतीस ना ते मला आत्ता कळतंय. तर रम्या आता नंदिनीला म्हणते, हे बघ नंदिनी, तुला वाटेल तसा अर्थ काढून ना सगळ्यांची डोकी फिरवू नकोस, त्यांना भडकवू नकोस तू. आणि त्यानंतर म्हणते, मामा मामी आता आपण पिहूवर विश्वास ठेवणार आहोत का? मागच्या वेळी सगळ्यांच्या समोर तिने मला खोटं पाडलेलं होतं, आठवतंय ना? तर तेव्हा आता सगळ्यांना तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा सगळ्यांना म्हणालेली असते की माझी रम्या सगळ्यांना कळकळून सांगितलेली होती की तिने पार्थला पत्र लिहिलेलं आहे, ते हेच पत्र आहे असं म्हणून तिने सगळ्यांना ते पत्र दाखवलेलं असतं. तर तेव्हा पार्थ म्हणालेला असतो की अगं ते मी नाही लिहिलेलं. आणि तेव्हा रम्या दंगा करत असते, इतक्यातच पिहू तिथं आलेली असते आणि तिने सांगितलेलं असतं की त्या लेटरवरती पार्थ दादाने लिहिलेलंच नव्हतं, ते मी लिहिलेलं होतं. आणि तो क्षण आठवल्यानंतर रम्या म्हणते, तेव्हा ही नंदिनी नव्हती, पण तुम्ही तर सगळे होतात ना तेव्हा. तर तेव्हा आता नंदिनी मध्येच म्हणते की आई बाबा तुम्ही प्लीज रम्यावरती विश्वास ठेवू नका, यावेळी तिला खोटं पाडण्यासाठी पिहूने काहीसुद्धा केलेलं नाहीये. तर तेव्हा आता रम्या तिच्यावरतीच आरोप करते, म्हणते की मग तू केलं असणार आहेस नंदिनी. आणि मित्रांनो, काहीही करून रम्या आणि वसुंधराने नंदिनीला खोटा पाडायचा चंग धरलेलाच असतो. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि बघूयात पुढील भागामध्ये काय होणार आहे ते. मित्रांनो, इकडे मात्र काव्या आणि पार्थचं प्रेम चांगलंच खुलत असतं. काव्या मन लावून काम करत असते आणि पार्थ तिच्यासाठी तिथे कंदील घेऊन उभा असतो. आणि जेव्हा काव्याच्या केसाची बट तिच्या डोळ्यासमोर येत असते तर तेव्हा चक्क पार्थ आपल्या हाताने तिच्या केसाची बट बाजूला करतो आणि तेव्हा काव्यासुद्धा अगदी प्रेमाने पार्थकडे बघते. तर मित्रांनो, आता इकडे घरामध्ये नंदिनी वसुंधराला म्हणते, मला किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या, हा सिद्ध करणारा पुरावा मी पुढच्या चोवीस तासामध्ये आणून देईन असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा रम्या रागारागातच नंदिनीला आपल्या दिशेने वळवते आणि तिला म्हणते, जर तू पुरावा आणून देऊ शकली नाहीस ना तर तुला हे आमचं घर सोडावं लागेल नंदिनी. तर तेव्हा नंदिनीसुद्धा एकदम टिचकी वाजवून रम्याला म्हणते, चॅलेंज ॲक्सेप्टेड, फक्त चोवीस तास असं म्हणून ती नजरेमध्ये एकदम निखारा घेऊनच तिथून निघून जाते. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.